आता तिकडं झाडाच्या आडपा झाला तिकडं पडीत असे घर आहे. हे बघा कसे आमची बंडीसुद्धा चालली आहे, तिकडे बाया बसलेल्या आहे. आता हे बघा, हे आमचा रस्ता. आता या रस्त्यामध्ये आता जायचं आहे. आता हे गट्ट आता मी कसं तरी घेतो डोक्यावर. आता डोक्यावर घेता येत नाही एकटा असल्यामुळे, हातावर घेऊन जातो आता मी गट्ट. हे बघा असं गार्डन आहे आमच्या घरापाशी. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आपलं अगदी ठीक चाललं असेल अशी आम्ही आशा बाळगतो. मित्रांनो, कापूस येचण झाला म्हणजे सुमित्रानं कापूस येचला होता. सुमित्रा आता डाळ घेत आहे वावरातून, आता घरी येईन सुमित्रा. मी चाललो घराकडे एकटा. हे बघा भाऊ माझा बैल बंडी हाकलत आहे. बैल बंड बैल बंडीचा आमचा प्रवास आहे. आणि हे बघा, हे आमचं कापसाचं गट्ट घेऊन मी चाललो आहे. हे बसून आहे गट्ट, भावाचं गट्ट आहे मित्रांनो. हे बघा रस्त्याच्या सभोवताली अशा प्रकारे मस्त सुंदर असं दृश्य आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवतो बघा, हे आहे खदान. खदानीमध्ये आता आहे पाणीच नाही. पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी होते या खदानीमध्ये. तुम्हाला माहीतच असेलच, माझ्या त्या आमचं कुटुंब व्हिडिओ या चॅनलवर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल कदाचित. तर अनेक वेळा दाखवली आहे खदान, भरपूर असं पाणी होतं. बघा छान असं निसर्ग सौंदर्य आहे. आणि तिकडं बघा, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, थांबा येतो बा आता एक गोष्ट, थांबा तुम्ही पाहतोच राहा आता तुम्ही. हे बघा सूर्य डुबायला लागला बा, गेला आता तिकडं झाडाच्या आडपा झाला तिकडं आता सूर्य. हे बघा, हे शेतातलं छोटंसं एक घर आहे बघा, तिथं पाण्या पावसामध्ये उभं राहतात ते अशा घरामध्ये. अशा प्रकारे हे आता हे. आणि हे बघा सभोवताली अशी मस्त झा झाडी आहे सभोवताली. हे बघा, हे बघा जबरदस्त सुंदर असं वातावरण आहे. आणि हे समोर असा रस्ता आहे. बघ बघा कसं वाटते सांगा हे गावाकडचं दृश्य. तुम्ही जर आता येईन आता हे बघा सूर्य दिसतं बा, सूर्य तिकडे गेला त्याच्या आडबं झाला याच्या. आता हे असे मस्त वेगवेगळे झाडं आहे रस्त्यानं, जबरदस्त वाटते. संध्याकाळच्या पायरी, सकाळच्या पायरी मस्त वाटते. आता संध्याकाळ होत आहे, मी चाललो घराकडे. पण मित्रांनो पावसाळ्यामध्ये असं दृश्य पाहिले जबरदस्त वाटते. हे बघा सभोवताली मस्त सागवान आहे, सागवानाचे झाडं आहे मस्तपैकी, फफावले आहे मस्तपैकी, जास्त काही मोठे नाही पण आहे साधारण. आणि हे अशा सभोवतालचं वातावरण. चाललो आता मी मस्तपैकी घराकडे कापूस घेऊन. मित्रांनो आज मी दिवसभर तुरी मोडल्या आणि तुरी मोडण्याचे सुद्धा व्हिडिओ काढले होते, काही शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढले होते. आणि मित्रांनो अशी एक घटना घडली आमच्या वावरामध्ये. मित्रांनो ते घटना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, तर तो व्हिडिओ चॅनलवर आला असेल किंवा येणार आहे तो तुम्ही चॅनलवर जाऊ शकता. म्हणजे आम्हाला अशी एक गोष्ट दिसली आहे आमच्या पडीत जागेमध्ये. आम्ही आमच्या बकऱ्या आणल्या होत्या आमच्या बापूनं. त्या बकऱ्या पाणी पाजण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. सुमित्रा गेली होती. तर सुमित्राला तिथं काय दिसलं ते त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ चॅनलवर जाऊन पाहू शकता. भयंकर अशी ती घटना घडली आहे मित्रांनो. ती व्हिडिओ वेगळा आहे, तुम्ही जाऊन आपल्या या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. जर हा व्हिडिओ टाकला असेल तर त्याची लिंक मी व्हिडिओ खाली देतो, नाहीतर व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ तुम्हाला दिसेलच, तुम्ही जाऊन पाहू शकता. जबरदस्त माहिती आहे त्या आपल्या शेतीविषयी आणि घडलेल्या घटनाविषयी. हे बघा, सभोवताली मस्त बोर आहे बघा. आता जास्त काही बोर वगैरे लागून नाही आहे बघा, गेले तिकडे आता बोर आहे. आता हे असे पुन्हा असे तसे छोटे छोटे बोर आहे बघा. आता आता एक गंमत तुम्हाला दाखवतो पहा. आता थोडीशी आता गंमत आहे गावाकडची एक विशिष्ट अशी गंमत आहे, तुम्हाला दिसते पहा. आता आता पाहता तुम्ही आता आता हे असं सभोवताली मस्त बघा, कसं वाटते सांगा. तुमच्या गावाकडे असे आहे का दृश्य सांगा, असं नयनरम्य वातावरण आहे का सांगा. आता ती गंमत आली आहे. हे बघा, ही असे आहे पडीत असे घरं आहे. हे बघा कसे वाटते सांगा घरं. तर या इथे लोक इथं इथं आमच्या गावात जे होते खदान, त्या खदानीमध्ये काम करणारे लोक राहायचे. हे बघा आता पडीत झाली आता वाड्याचे. बघा तुम्हाला वाटेल का जुनी पुराण काही वाडे आहे का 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 एखादा राजा येतं जात होता असं तुम्हाला वाटू शकते, पण तसं नाही आहे. हे बघा, मागे एक मित्र आला होता ज्या रस्त्याने येता येता त्यांनी अशी कमेंट म्हणजे त्यांनी सगळं सांगितलं मला, मला सांगितलं कॉमेडीनं का राजे लोक येतं जाऊन गेले. <laughs> तो कॉमेडी याच्यानंतर तो बोलला होता. हे बघा असे सभोवताली आहे. आता झाला, आता हे आता आमचं रोड आला, आता आमचं गाव आलं आलंच समजत आहे. हे बघा आता आता हा रोड फिरला, आता बंडी आता अशी फिरली. आणि हे बघा तिकडे दिसते तुम्हाला सूर्य, बघा बघा दिसते तुम्हाला सूर्य, तिकडे आहे सूर्य बुडायला लागला. आता हे बघा, हे आता हे एक शेतातलं घर आहे बघा बघा हे आता एक फोटो घेतो या शेतातल्या घरात. हे आणि हे शेताच्या घरापाशी हे बघा, हे आमचं गाव आलं आहे. हे बघा हे घरदार. आता ते आता आमच्या घराला आता मग मी घराकडे जातो कापूस घेऊन, तोपर्यंत सुमित्रा येते. पाय धुवायचे आम्हाला, अंग मांग धुवायला लागते जमलं तर. तर बघा हे सुंदर असे घर आहे आमच्या गावातले. जबरदस्त झाड आहे वडाचं. वटपौर्णिमा इथं आता साजरी करते. एक देवळामध्ये झाड होते, ते झाड तोडलं देऊळ बांधण्यासाठी. हे या झाडामध्ये तो ते वटपौर्णिमा बाया साजरी. आता आलं, आता आमचं हे घर आलं समजा झालं. इथं आता बंदी थांबवायची आहे. बघा आता हे आमचं रस्ता आला आता घराचा. आ हो हो काढतो काढतो.
बंडी येते मागून काढ.
मित्रांनो, आता हे आमचं कापसाचं गठ्ठं उतरवलं. हे बघा, बाकीच्या बंड्या येता चालल्या, आमची बंडीसुद्धा चालली आहे, तिकडे बाया बसलेल्या आहे. आता हे बघा, हे आमचा रस्ता. आता या रस्त्यामध्ये आता जायचं आहे. आता हे गट्ट आता मी कसं तरी घेतो डोक्यावर. बघा तिकडे सूर्य बुडला, दिसत नाही आता तुम्हाला सूर्य. चाललो आत्ता मी. आता हे गट्ट घेतो आता डोक्यावर. आता डोक्यावर घेता येत नाही एकटा असल्यामुळे, हातावर घेऊन जातो आता मी गट्ट. हे बघा, चाललो आता मी घराकडे आता हातावर घेऊन. आता हे बघा, अशा कसं गार्डन आहे आमच्या घरापाशी, पाहून घ्या तुम्ही. आता हे अशा प्रकारे गार्डन आहे. आता अशा गार्डनामध्ये आता आमचं जीवन राहते, आम्ही जीवन जगतो. बापू आहे का? बापू हे घे गट्ट, अ हे गट्ट ढेकर आली मित्रांनो. पाणी मानी पिऊन जातो, शेंगा मी खाऊन जातो. हातामध्ये कॅमेरा चालू आहे तर उचलता येत नाही गट्ट. बापूले हाक मारली, बापू आता गट्ट घरा घरामध्ये घेऊन जाते आणि मी मग हातपाय जाऊन हातपाय धुतो. यावं ते ते घेताय हे बकऱ्यासाठी, पाटरासाठी डारं घेताय. हे बघा, आमचे हे आता बकऱ्या इथं बांधून आहे. बापू आला होता मगाशीच, आमच्या ह्या बकऱ्या बांधल्या बापूंना मस्तपैकी. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली. हे बघा, हे बघा, तुम्ही पाहिलं नसेल तर किती नुकसान झाली आमची. बघा, दाखवतो तुम्हाला. पहा, आमचे हे बकऱ्या सुटल्या होत्या आणि हे आमचे फोफावलेले केळी खाऊन टाकली. एवढी मोठी केळी झाली होती. हे टिकल्या दोन केळ्या, हे एक केळी, तीन केळी आमच्या खाऊन टाकल्या बकऱ्यानं. बघा मित्रांनो, आता पहा, आता ही आता गोष्ट झाली. आता ही एक टिकली केळी झाली एक मोठीच केळी खाल्ली या बकऱ्यानं. या खुटा मोडला होता, आता खुटा गळाचा आहे. येत्त होता खुटा, येत्त हे येत्त हे येत्त होता खुटा, दिसते का? येत्त खुटा होता, तो आता तिकडे जाऊ नये. बकऱ्यानं मस्त खाऊन टाकली आमच्या केळी. ही आमची नुकसान झाली. म्हणजे सात महिन्यापासून आम्ही केळी लावली होती, ती केळीची जोपासना केली होती, पण बकऱ्यानं काही आमची केळी होऊ दिली नाही. म्हणून म्हणून आमच्या पाडरंसुद्धा त्या येलामध्ये घुसते, येलंसुद्धा लई खाऊन टाकले. दरवर्षी आमचे इत इतराचे ढोरं येल खाय. आता आलो मित्रांनो, सभोवताली असं मस्त सुंदर असं संध्याकाळचं वातावरण दृश्य आहे. संध्याकाळच्या वेळी असं दृश्य दिसते आमच्या घरासभोवतालच्या घरासभोवतालचा परिसर. बापू उभा आहे. आता मित्रांनो, सुमित्रा आता घराकडे येते आता, तोपर्यंत मी आता हातपाय धुवून जायतो. मग तसं मी सध्या मी चहा बिन पेत नाही, पण पाहू म्हणा, आज मी जास्त काम करून आलो त्यामुळे थोडंसं पेन एखादी चहा, ना तर नाही पेत. तसं मला जास्त काही मला हे चहाविषयी काही मला तेवढं काही अप्रूप नाही आहे. जे तर आता थोडंसं बसतो. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमच्या गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. असेच आमचे व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.